नमस्कार दादा, Aiktay na या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. Thank you.
आणि बाप्पाचं जसं आगमन झालंय, तर अ, मला असं विचारायचं आहे की आपल्या इथे बाप्पा किती दिवसांचा असतो?
सो आमच्याकडे ॲक्चुअली तीन चार घरांचा मिळून बाप्पा असतो. अ, माझी मा मावशी, माझा मामा, आमचं घर आणि अ, अजून बाकीचे जे नातेवाईक जवळपास राहतात.
हां.
सो आम्ही असं एकत्र एकच कॉमन बाप्पा आमचा असतो दरवर्षी आणि दहा दिवस असतो.
अच्छा. दादा, हे डेकोरेशन वगैरे तुम्ही करता?
लहानपणी आम्ही करायचो. आता सगळेच जण मोठे झाले आहेत, प्रत्येकजण आपापल्या कामाच्या व्यापात असतं. सो तेवढा वेळ काढून अ, जमणं आणि अ, गणपतीच्या आदल्या रात्री आम्ही ॲक्च्युली सगळेजण लहान अ, असताना करायचो.
होत नाही.
अ, रात्री उशिरा जागून वगैरे डेकोरेशन.
<chuckles>
आता शक्य होत नाही, कारण माझं तर पूर्ण शहरच वेगळं पडतं. अ, बाकी सगळे पुण्यात असतात, मी मुंबईत असतो. अ, बाकी पण सगळेजण आपापल्या कामात, संसारात अ, थोडेसे व्यस्त झालेले आहेत.
<chuckles>
त्यामुळे सगळे एकत्र येऊन डेकोरेशन करणं आता जमत नाही.
होत नाही.
मग आम्ही कोणाकोणाची मदत घेऊन दरवर्षी डेकोरेशन पूर्ण करतो.
अच्छा. मग दादा, यात काही हातभार तुमचा की
नाही, काहीच नाही ऑनेस्टली यावर्षी.
मग दादा, तुम्ही आता थिएटर पण करतात, तर मग थिएटर प्लस आता बाप्पा तर दहा दिवसांचा बसवलाय, तर मग हे कसं मॅनेज होतं, आरती वगैरे?
अ, मी म्हटलं तसं आमचा कॉमन गणपती बाप्पा असतो.
हं.
त्यामुळे अ, घरातलं कोणीतरी तिथे हजर पाहिजे आरतीला. अ, ह्या तत्वावरती चालू आहे सगळं गेली अनेक वर्ष आणि बाप्पाही सांभाळून घेतात.
<chuckles>
पण जेव्हा केव्हा आम्ही असतो पुण्यात किंवा मी जेव्हा केव्हा अ, पुण्यात घरी येतो त्यावेळेला मी डेफिनेटली आरतीसाठी थांबतो अ, सकाळ संध्याकाळ.
बरं.
पण नसेल वेळ किंवा कामात असेल तर मग जिथे आहे तिकडनंच आपला नमस्कार करायचा.
हं. घरचं. <chuckles>
मला वाटतं मनातनं तुम्ही अ, प्रार्थना केली ती पोचते बाप्पापर्यंत.
बरोबर. लहानपणीच्या काही आठवणी आहेत का?
अरे खूप आहेत.
<chuckles>
अ, लहानपणी आम्ही खूप अ, म्हणजे आम्ही सगळी भावंड ॲक्चुअली एकत्र येऊन अ, बाप्पाची सगळी तयारी करायचो. अ, मग वेगवेगळे अ, आमचा मोठा दादा होता निरंजन दादा आहे म्हणजे अ, माझ्या मामाचा मुलगा.
हं, हं.
तो आम्हाला गाईड करायचा, कारण तो आमच्यात सगळ्यात मोठा होता.
मोठा.
त्याला इलेक्ट्रिकल गोष्टींचं बऱ्यापैकी चांगलं ज्ञान आहे. सो तो आम्हाला गाईड करायचा नक्की काय कसं केलं पाहिजे. मग डेकोरेशनमध्ये आम्ही काही ना काहीतरी वेगवेगळ्या आयडियाज करायचो. सो लहानपणीच्या खूप आठवणी आहेत. अ, आमची आजी अ, इथे असायची, म्हणजे माझी अ, आईची आई नानी, अ, ती असायची.
अच्छा.
तिचं लक्ष असायचं मुलांकडे की काय करतायत नक्की.
हं.
अ, मग लहानपणी गणपतीचे दहा दिवस अ, आमच्या आमच्यात एक स्पर्धा लागलेली असायची अथर्वशीर्ष पठणाची किंवा अ, जास्तीत जास्त तोंडपाठ आरत्या कोण म्हणू शकतंय, असं सगळी बरीच गंमत असायची.
<laughs>
आता इव्हेंच्युअली आता हळूहळू आम्ही सगळेच मोठे होत गेलोय, त्यामुळे गोष्टी बदलत गेल्यात अनफॉर्च्युनेटली.
हम्म.
तो लहानपणातला जो इनोसन्स होता अ, ती ते थोडंसं आता क- कमी झालंय.
कमी झालंय.
पण अ, बाप्पा आल्यानंतर त्यानिमित्ताने सगळेजण एकत्र अ, त्या दोन दिवसांसाठी तरी किंवा म्हणजे अ, प्रतिष्ठापनाच्या दिवशी आणि विसर्जनाच्या दिवशी तरी दोन दिवसांसाठी तरी अख्खं अ, कुटुंब एकत्र असतं.
एकत्र आहे.
अ, ती खूप आनंदाची गोष्ट आहे.
वा. अ, असा काही क्षण आहे का जो तुम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचवाल आत्ता? गणेशोत्सवातला?
गणेशोत्सवातला?
हां.
अरे असे काय स- म्हणजे गणेशोत्सव माझ्यासाठी नेहमी अ, अ, खूप स्पेशल आहे गेली अनेक वर्ष. म्हणजे अ, आता ऑलमोस्ट बारा पंधरा वर्ष झाली अ, मी वादन करतोय अ, ओम वाद्य पथकातनं. सो आमचं वादन असतंच पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी.
शेवट.
इनफॅक्ट आजसुद्धा मला वादनाला जायचं आहे.
<laughs>
सो आज पण स्थिर वादन आहे एका ठिकाणी, सो तिथे जायचं आहे.
हम्म.
अ, ती एक खूप स्पेशल गोष्ट असते, कारण त्या निमित्ताने त्या दिवशी बाकी सगळं विसरून अ, फक्त हा ब- त्या भक्तिभावामध्ये तल्लीन होऊन जातो आम्ही सगळेच.
हरवून जातो. तरी.
अ, आजूबाजूचं काही दिसत नाही, नुसते आम्ही त्या अ, वादनामध्ये हरवलेलो असतो.
<laughs>
अ, ती एक खूप स्पेशल गोष्ट आहे आणि ती काही झालं, अ, जगात मी कुठेही असलो गण गणेशोत्सवाच्या वेळेला तरी मी अ, आवर्जून प्रयत्न करतो की निदान अ, मिरवणुकीच्या दिवशी येऊन अ, थोडाफार का होईना एक वादन अ, केलं जावं आपल्याकडनं, ती भक्ती आपल्याकडनं अ, केली जावी.
जावं.
आणि अ, बाप्पांनी इतकी वर्ष ॲक्च्युली ते घडवून आणलंय. म्हणजे यावर्षी खूप अवघड होतं खरं तर. ह्याच वर्षी अ, माझा खूप प्रवास चालू होता, प्रयोग होते.
हां.
सो यावर्षी कदाचित असं वाटत होतं की मी येऊच शकणार नाही, पण काय मिरॅक्युलसली ते दोन दिवस कॅन्सल झालेत आणि आता त्यामुळे मी हा त्यामुळे मी आलोय.
घडलं. त्याच्या मनात होतं ते घडलं.
काल दिवसभर वादन केलंय, म- हात बीत फाडून घेतलाय, पण <laughs> ते ते जुळून येतं.
बापरे!
ते मला वाटतं त्या अ, गोष्टी अ, तुम्ही जेव्हा खूप मनापासून एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवता तेव्हा ती गोष्टसुद्धा तुम्हाला तितकीच अ, मनापासनं आशीर्वाद देत असते. आणि माझ्यासाठी बाप्पा अ, हे तितकं स्पेशल फिलिंग आहे.
बरोबर.
अ, दरवर्षी म्हणजे आता गेली मी अगदी शाळा कॉलेजमध्ये असल्यापासनं एक रिच्युअल फॉलो करतो की अ, गणपती गणेशोत्सवात इदर पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशी पहाटे लवकर जाऊन मानाचे पाचही गणपती अ, त्यांचं जाऊन दर्शन घेऊन यायचं.
हं, हं.
आणि मला खूप बरं वाटतं की इतकी वर्ष आजपर्यंत त्याच्यात काही खंड पडलेला नाही.
बदल.
अ, मला काही कोणी मित्र-मैत्रीण, फॅमिली कोणी बरोबर लागत नाही. मी पहाटे लवकर उठतो, चार साडेचार किंवा पाचला जातो, मंदिरांना दर्शन घेतो, कारण सकाळी तीच एक वेळ असते जेव्हा गर्दी थोडी कमी असते.
हो. कमी असते.
सो इतकी वर्ष त्यात खंड पडलेला नाही आणि अ, बाप्पाने इतकी वर्ष खूप मनापासून खूप दिलंय आणि खूप आशीर्वाद आहेत बाप्पाचे.
बाप्पा आले घरी हा एक नवीन सेगमेंट चालू केलाय, तर त्यात मी काही क्वेश्चन्स विचारणार, त्याची तुम्ही उत्तरं द्या. पहिला प्रश्न असा की मानाचे पाच गणपती कोणते?
कसबा, मंडई, अ, त्यानंतर तुळशीबाग, अ, गुरुजी तालीम आणि एकाचा कुठला राहतोय? अ, तुळशीबाग झाला, गुरुजी तालीम, केसरीवाडा.
केसरीवाला. <laughs> ओके. अं, गणपतीचं एखादं तुम्हाला आवडणारं गाणं?
गाणं नाही, मला गणपती अथर्वशीर्ष फार आवडतं.
अच्छा.
अ, कारण लहानपणी मी म्हटलं तसं की ते इतक्या वेळेला अ, अ, म्हणायची सवय लागली आहे आणि त्यातली पण काही अ, पदं आहेत जी म्हणजे ती आली की मला असा फार वेगळं अ, वेगळी एनर्जी येते.
परवा. हां. <laughs>
सो गणपती अथर्वशीर्ष मला फार प्रिय आहे.
गाणं कोणतंच नाही.
गाणी आवडतात, सगळीच गाणी चांगली आहेत. गाण्यांबद्दल काही अ, हे नाही, पण ती गाणी आहेत.
हां.
अ, अथर्वशीर्षाचं एक वेगळं वेगळी एनर्जी आहे, वेगळा चार्म आहे.
वेगळंच आहे. खरंय. बरोबर, बरोबर.
सो अथर्वशीर्ष मला गणपती बाप्पाचा फार आवडतो.
ओके. अं, बाप्पाला आवडणारा पदार्थ कोणता?
मोदक असं आपण म्हणतो, पण अ, ते बाप्पालाच माहिती.
<laughs> माहिती आहे, हो.
अ,
दादा, तुम्ही पथकात पण आहात, म्हणजे वादक आहात, तर तुम्हाला आवडणारा एक वाद्य कोणतं? खूप आवडतं.
ढोल, ऑफकोर्स मी ढोल वाजवतोय गेली अनेक वर्ष अ, वादन म्हणून.
ढोल. <laughs> हां.
पण मला वाटतं महाराष्ट्राच्या अ, लोककलेमध्ये अनेक पर्कशन इन्स्ट्रुमेंट्स अशी आहेत जी खूप सुंदर आहेत. त्यातलं माझं पर्सनल फेवरेट वादक अ, वादन अ, संबळ आहे.
संभळ.
मला संबळ फार आवडतं जेव्हा वाजायला लागतं तेव्हा. मी अजून शिकलो नाहीये किंवा वाजवलं नाहीये, पण जेव्हा जेव्हा मी संबळ ऐकतो तेव्हा मला एक अ, वेगळ्या ट्रान्समध्ये अ, गेल्यासारखं वाटतं, वेगळ्या जगात गेल्यासारखं वाटतं.
वेगळंच काहीतरी.
सो महाराष्ट्राच्या लोककलेमधली जी पर्कशन इन्स्ट्रुमेंट्स आहेत त्यातलं जर माझं फेवरेट वादन वा हां तर ते संबळ आहे.
संभळ.
पण वादन म्हणजे आम्ही मिरवणुकीत अ, ढोल ताशा आणि झांज वाजवतो. सो मला ढोल डेफिनेटली खूप आवडतो, पण बरेचदा झांज सुद्धा तितकीच अ, जोशात वाजवायला आवडते.
हां.
अ, कारण ही सगळी जी पर्कशन इन्स्ट्रुमेंट्स आहेत ती it's it's all about तुमचं अ, तुम्ही किती मनापासून ते वादन एन्जॉय करताय, किती मनापासून त्यात झोकून देताय.
वादन करता. करेक्ट आहे. खरंय.
अ, माझा हात दुखतोय, पाठ दुखतेय, मान दुखतंय, हे सगळं विसरून अ, तुम्ही किती एकत्र सगळे अ, एक पथक म्हणून ती जी काही एनर्जी असते ती फार स्पेशल असते.
<laughs> सगळं विसरून. एनर्जी.
म्हणजे अ, ओम वाद्य पथकाचा मी गेली अनेक वर्ष भाग आहे आणि मला वाटतं पथक म्हणून अ, जी काही पुण्यात एवढी पथकं आहेत, खूप पथकं आहेत पुण्यात आणि खूप उत्तम पथकं आहेत.
हो.
अ, त्यामध्ये ओमवाद्य पथकाचं एक गेली काही वर्षात एक अ, नाव आ- आहेच.
ना.
अ, आमचे जे पथकाचे सगळे प्रमुख आहेत, अ, ढोल असेल, ध्वज असेल, ताशा असेल, झांज असेल, अ, पर्ची नृत्यसुद्धा आमच्या पथकामध्ये अ, केलं जातं. सो हे जे सगळे प्रमुख आहेत ते इतके कष्ट घेतात, इतके मनापासनं एक महिना दीड महिना सराव करत असतात.
बाप.
आणि अ, आम्ही जेव्हा रस्त्यावरती वादन करत असतो तेव्हा ती एक फॅमिली असते.
हो.
आणि अ, इतकी इंटरेस्टिंग गोष्ट आहे पथकांची की ह्या दहा दिवसांसाठी ती फॅमिली एकत्र येते आणि मग परत वर्षभर सगळेजण आपापल्या कामांमध्ये असतात.
<chuckles>
मग पुन्हा दहा वर दहा दिवसांसाठी पुन्हा सगळे एकमेकांचे भाऊ होतात, बहिणी होतात, अ, काही नाती पण तयार होतात अ, पथकांमध्ये.
हं. पुन्हा फॅमिली तयार होते. <chuckles> हो. खरंय, खरंय.
सो एक वेगळं स्पिरिट असतं आणि खूप छान एनर्जी असते त्या पथकातली. आणि त्या पथकातलं एक अ, मी म्हटलं तसं एक ती एक्सटेंडेड फॅमिली आहे अ, जी कायमस्वरूपी आमच्या बरोबर राहणार आहे हे माहिती आहे.
<chuckles> अ, दादा, जाता जाता एक प्रश्न विचारते. यावर्षी आपल्या घरी बाप्पा आहेत, जसं दरवर्षी असतात, तर अ, तुम्हाला बाप्पाकडे काय मागू वाटतंय?
हम्म. हम्म, मला वाटतंय बाप्पाकडे मला एवढंच मागायचं आहे की अ, आपल्या सगळ्यांमधलं ना कम्युनिकेशन कमी झालंय. अ, एकमेकांशी बोलणं, संवाद कमी झालाय.
संवाद कमी झाला.
अ, फोन्सवरती किंवा सोशल मीडियावरती फार कम्युनिकेशन्स होतात किंवा कोणीतरी आपल्या अ, मित्रमैत्रिणींपैकी पण कोणीतरी आपल्या पोस्टवर लाईक केल्यानंतर आपल्याला कळतं की अ, त्या व्यक्तीने आपली पोस्ट पाहिली आहे किंवा त्याच्यावरनं आपण ठरवतो की अ, ही व्यक्ती आपली मैत्रीण आहे किंवा मित्र आहे किंवा नाही आहे.
हम्म. कॉन्टॅक्टमध्ये आहे. हां. खरंय.
तो संवाद थोडाफार मला वाटतं पुन्हा अ, सुरू व्हावा अ, अशी बुद्धी बाप्पाने सगळ्यांना द्यावी.
वाह! हो.
अ, तो खूप मिसिंग आहे सध्या सगळीकडेच. आणि दुसरी गोष्ट, खूप व्हायलन्स वाढत चाललाय, खूप इम्पेशंट व्हायला लागलेत लोक सगळीच आजूबाजूला.
खरं. हं.
फार पटकन राग येतो आणि तो राग अ, व्यक्त करण्यासाठी फार पटकन व्हायलंट ॲक्शन्स निवडल्या जातात. अ, खूप मारामाऱ्या होत आहेत सध्या आजूबाजूला, खूप हाणामाऱ्यांचे व्हिडिओज व्हायरल होत आहेत.
हो.
अ, तर ते थोडंफार थांबावं असं वाटतंय. अ, पुन्हा बाप्पाकडे अ, प्रार्थना आहे.
म्हणजे अर्थातच तुम्ही हां, स्वतःसाठी कमी पण इतरांसाठी खूप मागितलंय आणि हो.
मला वाटतंय स्वतःसाठी मागून काही होत नाही, तुम्ही जगासाठीच मागितलं पाहिजे.
<chuckles> खरंय, खरंय.
कारण अ, बाप्पाकडे तुम्ही काय मागताय यापेक्षा बाप्पाशी तुम्ही कसे कनेक्टेड आहात ते जास्त मॅटर करतं.
हम्म. बरोबर. खरंय. Thank you so much दादा.
Thank you.
खूप वेळ काढून तुम्ही आम्हाला दिलात आणि तुमच्याशी भेटलो, बोललो, चर्चा केली. खूप खूप धन्यवाद.
Thank you.